जन्म देणारी आई आणि स्वामी आई यात मला जरा देखील फरक दिसत नाही. स्वामींनी नेहमी आईला सर्वोच्च स्थान दिलेले आहे. नंदा नावाची गाय त्यांची आवडती होती. स्वामी नंदा गायीला मिठी मारून माझी माय गती असे म्हणत. म्हणजे स्वामीला ती नंदा म्हणजे त्यांची आईचं वाटायची. त्या आईचं काय महत्व आहे हे आज आपण बघणार आहोत. त्याआधी स्वामी भक्त हो, कमेंटमध्ये श्री स्वामी आई लिहायला विसरू नका. आईचे महत्व त्याला विचारा ज्याला आई नाही. आईचे प्रेम या जगातील कोणत्याही प्रेमाला हरवण्याची ताकद ठेवते, कारण आपल्या लेकराला आपल्या जीवापेक्षा जास्त फक्त आईच प्रेम करू शकते. आई स्वतः उपाशी राहून सुद्धा लेकरू उपाशी राहू नये याची काळजी घेते. आपल्या जीवनातील पहिला गुरु आपली आई असते. जन्माला आल्यापासून प्रत्येक गोष्ट आई आपल्याला शिकवते. अनेक व्यक्ती आपल्या आयुष्यात येतात, पण आपल्या आईची जागा कुणीच घेऊ शकत नाही. जर देवाकडे काही मागायचे असेल तर आईचे स्वप्न पूर्ण व्हावे हा आशीर्वाद मागा. तुम्हाला कधीही स्वतःसाठी काहीही मागण्याची गरज पडणार नाही. जगात तुमच्यावर प्रेम करणारी व्यक्ती शोधत असाल तर तुमच्यावर निस्वार्थपणे प्रेम करणाऱ्या आईला जवळ करा. तुम्हाला कधीच कोणाची गरज पडणार नाही. आईसाठी कोणतीही गोष्ट सोडा, पण कोणासाठी आईला सोडू नका. आई सुशिक्षित असो किंवा अशिक्षित असो, जेव्हा तुम्ही अपयशी होता तेव्हा तुमचा खरा मार्गदर्शक आईच असते. मायेने जवळ घेऊन डोक्यावर हात फिरवणारी आई ज्याच्या जवळ नाही असा श्रीमंतही असतो भिकारी. आईचे प्रेम जन्मापासून मरणापर्यंत कधीच बदलत नाही. बाकी सगळ्यांचे प्रेम वेळेनुसार बदलते. श्रीकृष्णाने सुद्धा मान्य केले आहे की या जगात जर कोणी तुमच्यावर निस्वार्थपणे प्रेम करत असेल तर ती फक्त तुमची आई आहे. घर सुटते पण आठवण कधीच सुटत नाही. जीवनात आई नावाचे पान कधीच मिटत नाही. जन्मभर चालून चालून जेव्हा पाय थकून जातात, शेवटच्या श्वासाबरोबर आई हेच शब्द राहतात. तुम्हाला दुखापत झाली तर सर्वात आधी तोंडून जो शब्द बाहेर पडतो तो म्हणजे आईचं. जरी आकाशाचा कागद केला आणि समुद्राची शाई केली तरीही आईचे प्रेम शब्दात लिहिता येणार नाही. ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा दिसतो, पण मातीआड गेलेली आई पुन्हा दिसत नाही. मृत्यूसाठी अनेक पर्याय आहेत, पण जन्म घेण्यासाठी एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे आई. आई म्हणजे मंदिराचा कळश, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनातील संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावे असे थंडगार पाणी.
डोक्यावरून एकदा हात फिरवला तर हिंमत मिळते. आई एकदा हसली तर धरतीवरच स्वर्ग सुख मिळते. अजूनही माझ्या आईला मोजता येत नाही. मी एक पोळी मागतो आणि ती नेहमी दोन घेऊन येते. शहरात येऊन शिकणारे मुले आईने तुमच्यासाठी किती दागिने विकले हे विसरतात. माझ्या पिल्याने जेवण केले का हे विचारायचे आठवण राहते, पण आई तू जेवली का हे विचारण्यासाठी एक फोन लावायला विसरतात. जपून मला तुझ्या पोटाशी या जगात आणलेस आई, तूच माझा ईश्वर आणि परमात्मा, कुणीच तुझ्याहून मोठे नाही. स्वर्गातही जे सुख मिळणार नाही ते आईच्या चरणाशी आहे. कितीही मोठी समस्या असू दे, आई या शब्दातच समाधान आहे. तुम्ही घराबाहेर गेल्यानंतर तुमच्या येण्याची प्रत्येक आई वाट बघत असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. पहिला शब्द जो मी उच्चारला तो आई, पहिले घास जिने भरविला ती म्हणजे आई, बोट पकडून चालायला शिकवले ती माझी आई, मी आजारी असताना जिने रात्र जागून काढली ती माझी आई. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई विना भिकारी. जय श्री स्वामी समर्थ. मित्र हो, असेच प्रेरणादायी कथा आणि विचार ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.